सध्या शरद पवार शांत आहेत. महाविकास आघाडीत काहीतरी वेगळंच चाललंय असं वाटतंय आणि या सगळ्यामध्ये uddhav thackeray कुठेतरी एकटे पडलेत असं चित्र दिसतंय. तर एकीकडे शरद पवारांच्या महत्वाच्या नेत्यांचे महायुतीसोबत संबंध वाढल्याचं पाहायला मिळतंय. एवढंच नाही तर वारंवार शरद पवारांवर बोलणारे ajit pawar म्हणजेच निवडणुकांच्या आधी ज्यांनी शरद पवारांचं वय काढलं, ज्यांनी मला संधी द्या असं म्हणत प्रचार केला, तेच ajit pawar आता चुलत्याच्या कृपेनं बरं चाललंय असं म्हणतायत. म्हणजे नक्कीच शरद पवार काहीतरी मोठा डाव टाकण्याच्या तयारीत आहेत असं दिसतंय. शिवाय महायुतीकडून देखील थोडे वेगळेच संकेत मिळतायत. अशातच फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना एक ऑफर दिली होती. उद्धव ठाकरेंना ती कदाचित टीका वाटली किंवा ठाकरेंना फडणवीसांनी टोला दिला असं वाटलं. हीच ऑफर ठाकरेंना कदाचित समजलीच नाही, पण शरद पवार यांना मात्र बरोबर समजली असं बोललं जातंय. शरद पवार किती हुशार आणि त्यांचं राजकारण किती चतुर आहे ते तर आपल्याला माहितीच. कोणी कितीही खेळी करू द्या किंवा काहीही चाल चालू द्या, शरद पवार राजकारणात एवढे मुरलेत की त्यांना प्रत्येक हालचालींचा बरोबर अंदाज लागतो आणि आताही तेच झालं. फडणवीसांनी ठाकरेंना टाकलेली ऑफर शरद पवारांनी स्वीकारली आहे असं बोललं जात आहे. नेमकं प्रकरण काय पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. निवडणुकांच्या आधी शरद पवार आणि devendra fadnavis यांचं एकमेकांच्या विरोधातील राजकारण अवघ्या महाराष्ट्राने पाहिलंय. एकीकडे शरद पवार हे राजकारणात प्रगल्भ आणि अनुभवी नेते मानले जातात, तर दुसरीकडे फडणवीस हे भाजपचा महत्वाचा चेहरा म्हणून समजले जातात. काही दिवसांपासून पवारांचे अत्यंत जवळचे आणि विश्वासू असणारे जयंत पाटील हे महायुतीसोबत जाणार अशा चर्चांनी जोर धरला होता. नंतर जयंत पाटील पवारांच्या पाच आमदारांना घेऊन महायुतीत जाणार अशा चर्चा झाल्या आणि त्यानंतर तर शरद पवारांच्याच पाठिंब्याने जयंत पाटील महायुतीत जाणार अशा माध्यमांमध्ये चर्चा पाहायला मिळाल्या. आणि सध्या शरद पवार यांच्या हालचाली पण बदलल्यात. एवढंच नाही तर शरद पवार महायुतीत जातील असे देखील संकेत आता दिसतायत. अशातच फडणवीसांनी ठाकरेंवर निशाणा साधत इनडायरेक्टली त्यांना ऑफर टाकली होती, पण तीच ऑफर शरद पवारांनी स्वीकारल्याचं बोललं जात आहे. हे फडणवीस यांचं ट्विट हे ट्विट वक्फ बोर्ड विधेयक सादर होण्याआधी devendra fadnavis यांनी केलं होतं. फडणवीसांनी काय म्हटलंय की वक्फ सुधारणा विधेयकावर थोड्याच वेळात लोकसभेत मतदान होईल. महाराष्ट्राला हे लवकरच कळेल की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा विचार राखतो की राहुल गांधी यांचा. फडणवीसांचं हे ट्विट याचा अर्थ काय, म्हणजे फडणवीसांना काय म्हणायचं होतं की आम्ही तर बाळासाहेबांच्या विचारांचं वक्फ विधेयक सादर करणार आहे, पण ठाकरेंनी जर पाठिंबा दिला नाही तर तेच बाळासाहेबांचा विरोध करतायत असं सिद्ध होईल. आणि तसंच झालं. ठाकरे बरोबर फसले. ठाकरेंच्या नेत्यांकडून वक्फ विधेयकाचा विरोध करण्यात आला. संजय राऊत यांनी तर अमित शहांवर निशाणा साधत अनेक आरोप केले. अमित शहांचं भाषण ऐकलं असेल तर मुस्लिमांचं इतकं लांगुल चालन हे बॅरिस्टर जिना यांनीही केलं नव्हतं. अमित शहांनी केलेलं भाषण म्हणजे लांगुल चालनाचा अत्युच्च नमुना आहे, याचं कारण दोन लाख कोटींच्या जमिनी असल्याचं म्हणत संजय राऊतांनी शहांवर निशाणा साधला होता. याशिवाय या वक्फ विधेयकाच्या आधी जे ट्विट केलं त्याच्या माध्यमातून ठाकरेंना एक प्रकारे ऑफर टाकली होती असं देखील बोललं जातंय. आता ती ऑफर काय, तर तुम्ही वक्फ विधेयकाला समर्थन द्या, कारण एकतर लोकसभेत भाजपला बहुमत नाहीये आणि जर नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांच्यामधील काही खासदारांनी विरोध केला, पण जर तुमच्या म्हणजे ठाकरेंच्या खासदारांनी जर वक्फचं समर्थन केलं किंवा या विधेयकाच्या बाजूने मतदान केलं तर तुमच्या बाजूने आमच्यासाठी पण सॉफ्ट कॉर्नर दिला जाईल. आणि म्हणूनच फडणवीसांनी विधेयकाच्या आधीच बाळासाहेबांचं नाव घेत ट्विट केलं होतं असं बोललं जात आहे. पण उद्धव ठाकरेंना ते समजलंच नाही की त्यांना फडणवीसांची ऑफर लक्षातच आली नाही काय माहिती, पण शरद पवारांच्या मात्र ते बरोबर लक्षात आलं. शरद पवारांनी मात्र या विधेयकाला विरोध केला नाही. एवढंच काय, ते या विधेयकाला विरोध करण्यासाठी मतदान करण्यासाठी राज्यसभेत हजरच राहिले नाहीत. यातून असंच दिसतंय की शरद पवारांना याचा विरोध करायचाच नव्हता. बरं, याला कारण देण्यात आलं म्हणजे शरद पवार हजर राहिले नाहीत, याला कारण काय देण्यात आलं तर शरद पवारांची तब्येत ठीक नाहीये, ते उपचारासाठी मुंबईत आहेत असं पक्षाकडून सांगण्यात आलं. बरं, हे सगळं पण ठीक आहे, पण शरद पवार यांच्याकडून कोणतीही ऍक्शन किंवा काहीही हालचाल वक्फच्या विरोधात घेतली गेली नाही. एवढंच नाही तर भाजपच्या मणिपूरच्या एका प्रस्तावाला शरद पवार पक्षाच्या सुप्रिया सुळे यांच्याकडून तर पाठिंबा देण्यात आलाय. मणिपूर येथील परिस्थिती लक्षात घेता येथे राष्ट्रपती लागवड लागू करण्याबाबतचा प्रस्ताव लोकसभेत मांडण्यात आला. या प्रस्तावाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाच्या वतीने पाठिंबा दिला. मणिपूरमध्ये झालेल्या घटना या अतिशय दुर्दैवी होत्या, त्यामुळे तेथील समाजमन ढवळून निघालाय. तेथे मुक्त व निर्भय वातावरणात निवडणुका होणं आवश्यक आहे. केंद्र सरकारने तेथे लवकरात लवकर निवडणुका घ्याव्या अशी मागणीही सभागृहात केली गेली, अशी पोस्ट सुप्रिया सुळे यांनी सोशल मीडियावर केली आहे. या सगळ्यावरून असं बोललं जात आहे की शरद पवारांना फडणवीसांची चाल समजली, पण ठाकरेंना मात्र गेमच कळेना झालाय. यावरून तुम्हाला काय वाटतं? ठाकरेंना राजकारणात नेमकं काय चाललंय हे खरंच समजत नाहीये की त्यांना त्यांचा अहंकार आडवा येतोय? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.